शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज ठाण्यामध्ये मेळावा होणार आहे. संभाजीनगर आणि पुण्यातील शिवसंकल्प अभियानानंतर आता मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. भगवा सप्ताहानिमित्त ठाकरे गटाचा भव्य मेळावा ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलाय. Uddhav Thackeray कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत, तर विधानसभेसाठी ठाकरे गटाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत उपस्थित राहणार आहेत. Thane लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी शिवसैनिकांना विजयाचा आत्मविश्वास देण्यासाठी मेळावा असल्याचं बोललं जात आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमोल, काय अधिक माहिती मिळते? साधारण किती वेळात हा मेळावा सुरू होणार आहे?
नक्कीच आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा शिवसंकल्प मेळावा आहे तो ठाण्यात होतोय. Uddhav Thackeray हे काही तासांमध्ये या गडकरी रंगायतन या ठिकाणी येतील. आता सध्या कार्यकर्ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात आहे, कारण सकाळपासूनचं ठाण्यातील वातावरण आहे ते तणावपूर्ण होतं. ठाण्यातील काही ठिकाणी बॅनर्स लावण्यात आले होते Uddhav Thackeray यांच्या विरोधात. त्यामुळे आता जेव्हा Uddhav Thackeray ठाण्यामध्ये प्रवेश करतील त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरेंना कुठलाही विरोध होऊ नये यासाठी पोलिसांचा प्रयत्न असा आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान Uddhav Thackeray आता ठाण्यात शिवसंकल्प मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर नेमकं कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतील आणि ज्या पद्धतीने सध्याचं राजकीय वातावरण सुरू आहे, राज ठाकरे यांनी टीका केलेली आहे, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या टीकेवर कशा पद्धतीने उत्तर देतील हे आता पाहणं गरजेचं आहे.
बिलकुल. कशा पद्धतीने ते त्यांना प्रत्युत्तर देतील हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद अमोल, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 taas.